नमस्कार, आपण पाहताय maharshi digital news. क्या बोलती पब्लिक या सदराखाली आपण आलो आहोत रामायण चौकात. तर येथील लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, येथील अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात त्यांना काय वाटतं, त्यांच्या काय अ, चर्चा आहेत, आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काका रामराम.
राम राम.
नगर परिषदेची निवडणूक लागली, काय चर्चा आहे?
हां, दर्शन मोहिते पाटील मोहिते पाटील या ना आमच्या ते वार्ड त्याचं कार्य चांगलं आहे.
बर, कशामुळं? बर, काय काय कार्य केले?
रोड केले आहेत, आम्हाला सगळ्या सोयी त्यांनी केलेल्या आहेत.
विरोधक कोण आहे माहीत आहे का?
होय.
कोण आहे विरोधक?
राम सातपुते.
बर, मग काय वाटतंय त्याच्याविषयी?
नाही, आम्हाला मोहिते पाटील पाहिजे.
कशामुळे ती नको? राम सातपुते कशामुळे नको?
नाही, त्यांचं कार्य चांगलं आहे ना पाटलांचं.
बर बर, त्याच्यामुळं.
हां हां.
बर. राम राम.
नमस्कार.
काय अकलूज नगर परिषद निवडणूक लागली माहिती आहे का?
हो, माहिती आहे की.
काय वातावरण तुमच्या एरियात?
वातावरण एकदम छान आहे.
कुणासाठी छान आहे?
अं, आता विकासा म्हणलं तर मोहिते पाटील.
बर, कशामुळे मोहिते पाटील?
काही सुविधा, रस्ते, गटारी व्यवस्थित.
तुमच्या एरियात काय काय सुविधा केल्या त्या?
आमच्या एक गटारी, नंतर तुम्हाला सांगतो टॉयलेट वगैरे ते नवीन.
बर, टॉयलेट नवीन बांधले ती का?
अं, हो, पूल बांधला आहे, टॉयलेट बांधले.
किती आहे ते? पूल बी नवीन बांधलेलं दिसतोय. बर, मग मोहिते पाटील परिवारातलं कोण प- पाहिजे तुम्हाला?
काय मोहिते पाटील आपल्यासाठी सर्वच सगळंच आहे.
बर, आणि विरोधक कोण आहे माहिती आहे का?
अं, विरोधक विरोधकाचं काय माहिती नाही.
बर, काय लक्ष देत नाही विरोधक?
नाही नाही, विरोधकाचं काय आम्हाला म्हणजे कोण आहे आम्ही बघितलंच नाही असं.
बर. भाई, अकलूज नगर परिषद निवडणूक लागली माहिती आहे का?
हा, माहीत आहे.
कसं आहे वातावरण तुमच्या एरियात?
वातावरण आता हे प्रभाग दोनमध्ये आहे ना. आता पक्षाचं म्हणण्यापेक्षा उमेदवार कुठला हे ठरवून उमेदवाराचं काम काय आहे त्याच्यावर मतदानाचं डिपेंड आहे.
हं. बर बर बर.
पक्षाचा आणि उमेदवार, उमेदवाराचं कामगिरी काय आहे ह्याच्यावर मतदान प्रभावित आहे.
हं, हं. हं. बरोबर.
हां,
कोण आहे उमेदवार मग स्ट्रॉंग तुमच्या?
स्ट्रॉंग आमच्या इथनं अजून डिक्लेअर काय झालेलं नाही.
इच्छा कोणाची आहे?
इच्छा तसं काय आता,
इच्छा तर व्यक्त केली असेल कोणी इच्छुक असेल.
पण कुठल्या साईडने इच्छा व्यक्त पाहिजे तुम्हाला? भाजपकडनं, राष्ट्रवादीकडनं?
आम्हाला नाही, तुम्हाला कोण वाटतंय?
हा, मग आम्हाला आमच्याकडनं आम्ही काय जे मोहिते पाटील घराणं जे बी उमेदवार दिल त्याला आम्ही निवडून द्याय बसलेलो आहे.
बर.
हां.
अकलूज नगर परिषद निवडणूक लागली माहिती आहे का?
हो, माहिती आहे.
कसं आहे वातावरण, काय कोणाच्या बाजूने कल दिसतोय?
वातावरण म्हणजे पहिल्यापासून वन वे मोहिते पाटील पॅनल, त्याच्या पलीकडे काय नाही.
बर, कशामुळे मोहिते पाटील?
त्यांचं कार्य तसं आहे.
काय काय कार्य आहे तुमच्यासाठी केलं?
कार्य सगळे चांगलं म्हणजे ज- सर्वसामान्यांसाठी पुढे येणारे आहेत ती.
बर.
म्हणजे ह्यांना काय, ह्यांचं बी चांगलंच आहे कार्य, एवढंच की त्यांच्यापर्यंत कोण जाऊ शकत नाही.
हम्म.
इथं कसं माणसं स्थानिक उमेदवारालाच प्राधान्य देतात.
हम्म. कोण आहे स्थानिक इच्छुक आता?
स्थानिक तसे बरेच आहेत इच्छुक, त्यातला आपल्या जवळचा पण एक जण आहे नागेश गाडगे म्हणून, पण त्यांचा अजून तर म्हणजे फिक्स झालेलं नाही.
बर बर बर. कुठल्या पक्षात ना पण?
आपलं तुतारी.
बर.
मोहिते पाटील पॅनल.
बर बर आणि विरोधक कोण आहे माहिती आहे का? विरोधातले काय आहेत चर्चा?
विरोधातला आपल्याला काही विषयच नाही माहिती.
बर, काय घेतच नाही विषय.
ठेवायचंच नाही, घेणं देणंच नाही आपल्याला विरोधात काही.
बर. आ, मावशी, नगर परिषद निवडणूक लागली, माहिती आहे का नाही तुम्हाला?
माहीत आहे की.
मग काय कोणाच्या नावाची चर्चा आहे, कोण होतंय उमेदवार?
मी अजून बाहेरच गेले नाही, मला बरं नसल्यामुळं का नाही मी जास्त फिरत नाही.
बर.
हां, हे का आहे, कशाच आहे?
ही तुमचा आवाज ऐका यासाठी आहे.
होय.
हां, तुमचा आवाज ऐकायला पाहिजे की.
काय नाही, मोहिते पाटलाच्याने आपल्याला साथ लई दिलेली आहे.
बर.
हां, प्रत्येक गोष्टीला माझ्या बोलल्या बोलल्याला मला साथ दिलेली आहे. हां.
काय काय साथ दिली, कुठल्या कुठल्या गोष्टी केल्या?
काय दिलं? पत्र मागितलं, पत्र दिलं.
बर.
तुम्हाला सांगते, मला घर करताना पैसे मागितलं त्या टायमाला बी दहा हजार रुपये दिलं होतं, पण मी त्यांचं फेडलं, बँकेचं काढलं होतं ना ते मी देऊन टाकले.
बर.
पण सहकार्य करणं महत्त्वाचं आहे.
बर. बरोबर आहे.
सगळ्या गोष्टीने मी त्यांच्या बंगल्यावर काम केलेलं आहे.
बर.
हां.
नगर परिषद निवडणूक लागली, माहिती आहे का?
माहीत आहे की.
काय वातावरण, कसं चर्चा काय?
वातावरण मोहिते पाटीलच आहे, विषयच नाही त्याच्यात.
बर. कशामुळे मोहिते पाटील?
हा, विकासाच्या मुद्द्यावर आपले एका मिनिटात काम होते तिथे गेले.
काय काय झाले ते काम आता तुमच्या एरियातली काय?
हा, आता एवढा मोठा पूल बांधला आहे पाठमागं, साफसफाई झालेली आहे.
बर. बर.
आता संडास बाथरूम बांधून दिलेले आहेत. अजून काय पाहिजे विकास?
अजून काय अडचणी नाही त्या?
अडचण नाही.
विरोधक बी आता चर उतरले ते मैदानात, माहिती आहे का?
उतरू द्या की, मोहिते पाटलाशिवाय पर्याय आहे का अकलूजला?
आणि विरोधक पैसे घेऊन आल्यावर मग?
पैसे गेल्या वर्षी पण आलेली, रुपये घेतला नाही, माघारी लावलेली.
बर. बर.
आम्ही घेतच नाही.
बर बर मग आता कोणाचा कौल?
आता मोहिते पाटलाकडेच.
आता निवडणूक लागली, मग आता को कोणा तुम्हाला कोण वाटतंय, कोणाला मतदान करावं?
मोहिते पाटलाला.
होय, कशामुळे मोहिते पाटील?
काम करते ती.
बर. काय काय कामं केले?
मस्त आता इथं पुलाचं केलं, रस्ता केलं, सगळं केलं.
स्कूल नव्हतं तेव्हा काय अडचण होती?
काय नव्हती अडचण एवढे, सगळं सोयी करत होती.
बर बर. राम राम भैया.
राम राम.
नगर नगर परिषद निवडणूक लागली, काय चर्चा, काय वातावरण आहे?
लागली की आमचं मतदान मोहिते पाटील गटाला.
कशामुळे मोहिते पाटील?
पहिल्यापासून त्यांना जायचं मतदान.
बर.
हं.
मग
मोहिते पाटील आमचा पक्ष.
मोहिते पाटीलातलं कोण?
अं, विजयदादा धैर्यशील बाहेर.
बर. आता नगर परिषदेला कोण राहावं वाटतं तुम्हाला?
मागील वेळेस तर अं, गणेश वसेकर होतं.
बर.
त्यांनी बरेच विकास कामं केलेत.
बर.
त्यांना संधी मिळावी.
बर.
विकास कामं चांगली केलेत.
आणि विरोधकाने बी मोर्चे मान्य केली की?
केले असेल, पण आता आमचं मत इकडं फिक्स आहे मोहिते पाटलांना.
येते ते का विरोधक इकडे फिरकते ते का?
अजून तर नाही आलं कोण.
बर.
बघू आता कोण येतंय काय.
आता मग निवडणुकीचं नाही, पण ह्याच्या अगोदर मागच्या वर्षात, दोन वर्षात, तीन वर्षात कधी आले का विरोधक काय
नाही, इकडं नाही आलं कोण.
ह्या तुमच्या अख्ख्या एरियात भेटीगाठी ही काय?
नाही नाही नाही.
मग आता निवडणुकीची
भयाच धैर्यशील भयाच तेवढं आलं तर येतात.
बर, आता निवडणुकीच्या टायमाला आल्यावर मग
आलं तर आलं, त्याला काय नाही.
अशी चर्चा आहे की त्यांच्याकडनं पैशाचा वापर होऊ शकतो, पैशाचा आमिष दाखवू शकतं.
दाखवू शकतं, पण नाही काय फरक पडत.
बर.
मत मोहिते पाटील गटाला.
माननीय श्री विजय मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही
हां.
कार्य ते आम्ही आजपर्यंत विजयदादाचा पक्ष बघितला नाही. विजयदादा कोण आहे? आम फक्त आम्हाला आमच्यासाठी विजय मोहिते.
चला चला. आता राम राम. नगर परिषद निवडणूक लागली, काय चर्चा, कोणाच्या नावावर चर्चा आहे, काय आहे का?
शिवबाबा.
बर, कशामुळे शिवबाबा?
सुविधा समजा चालू आहे त्या.
काय काय केलं ते सुविधा?
लाईट बिल, लाईटी ही बसवल्या
बर.
पाण्याची सुविधा, रस्ते वगैरे छान
समजी, पाणी बिणी, नळपट्टी समजी म्हणजे.
हां हां.
अकलूजमधले.
पूल बांधलाय आता नवीन,
हो, पूल बांधलाय
हम्म.
शौचालय बांधले ते.
व्यवस्थित छान, शौचालय बांधले.
हो, लोक उपयोग करते ते का चांगला?
करतात.
ठेवते ते व्यवस्थित सगळं?
हो, ठेवतात.
आता आम्ही काय तिकडे जातो या.
बर, नाही नाही, पण दिसा
आमच्याच घरातला आहे हो.
ठेवतात ठेवतात.
एरियातलं ऐकायला येत असेलच की.
हां.
आता विरोधक बी येते मैदानात, येते ती का?
असलं आहे. नाही, आमच्या इकडं कोणाला नाही.
बर.
आमचं शिवबाबा म्हणजे खास माणूस.
एकमेव. आणि अं, निव निवडणुकीच्या आधी, मतदानाच्या आधी पैसे घेऊन आल्यावर?
नाही, आम्ही पैसे घेणार नाही.
आमच्याकडे येत नाहीत पैसे.
बर, विषयच नाही का?
म्हणजे घेत नाही म्हणजे पैसे जर आले तर आम्ही पैसे घेत नाही, असा विषय.
बर बर. मग आता तुमचं फिक्सच का?
हम्म.
कोण?
शिवबाबा.
ओके.